घ्या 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 घे वाडा गिरा धनगर असं काय?
घ्या.
हा, आता कुंकू लावा, आता कुंकू लावा. अरे आता आम्ही बी जगलोय पण आता काय होय ना?
नाम लय भारी वाढलाय हा.
पहिलं होतं की हो, पहिलं हो, मी पण राखलेले मेंढ्यावर का एकदा थोडं जायचं हो कधी सुट्टी बिट्टीला कुठं.
मोहरे येऊ नको तू.
तर आता हे ठेवा आणि काय करू आपण, असं काहीतरी करू की आपण काहीतरी असं हे, हा हे असं कुठलं ह्या टाका तुम्ही ते.
ती नंतर घेऊ, फक्त तुम्ही आती.
हा काय करायचं नाही, हा, हे ह्या सांगाल ना, बरोबर आहे ना? बरं, आता काय करायचं कुठलं?
नाही नाही, ह्या अंगाला पाहिजे घोंगडी, अंगाला पाहिजे.
नाही नाही, ह्याच सांगायला की राईट आहे.
हा, बरोबर आहे.
हा आता हे काय करायचं, काय म्हणायचं, काय म्हणायचं सांगा की.
इडी पिढी जाऊ द्या, बळीच राज येऊ द्या.
जाऊ दे बळीच राज्य येऊ दे,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पिढी जाऊ दे बळीच राज्य येऊ द्या.
इडी पिढी जाऊ द्या, बळीच राज.
थांबा, इडी पिढी हा म्हणा, इडी इडी, इडी, हा आता म्हणा.
खाली ठेवा, खाली ठेवा.
हा पिढी जाऊ द्या बळीच राज्य येऊ द्या, इडी पिढा जाऊ द्या बळीच राज्य येऊ द्या, इडा पिढा जाऊ द्या बळीच राज्य येऊ द्या, इडा पिढा जाऊ द्या बळीच राज्य येऊ द्या.
इडी पिढी जाऊ द्या, बळीच राज. इडी पिढी जाऊ द्या, बळीच राज. इडी पिढी जाऊ दे, बळीच राज. इडा पिढा जाऊ द्या, बळीच राज.
पाच वेळा. आता लय राईट झालं बा, लय राईट म्हणजे लय राईट.
बंद.